सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे वारंवार काही ना काही वादातून सोशल मीडियावर चांगले झळकत असतात. विधानभवनात जंगली रमी गेम खेळण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर महाराष्ट्रातून त्यांच्या विरोधात आंदोलने, निदर्शने केली जात आहे. तसेच छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून पत्ते देखील उधळण्यात आले, तेव्हा त्यांना मारहाण देखील करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आज दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी चार वाजता nashikच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करून निदर्शने करण्यात आली. कोकाटे यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांची हकलपट्टी करावी अशी मागणी अप्पर जिल्हाधिकारी पारंदे साहेब यांना निवेदन देऊन यावेळी करण्यात आली आहे. यावेळी मुन्नाभाई अन्सारी, सुरेश दलोड, अनिता दामले, समाधान कोठुळे, विक्रम डहाळे, अशोक मोगल पाटील, धनंजय रहाणे, संजय गालफाडे, सचिन आहेर, श्याम गायकवाड, प्रवीण नागरे, प्रकाश धोंगडे, नवनाथ माळोदे, कविता पवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
पावसाळी अधिवेशन चालू असताना तसं जर बघितलं या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे प्रश्न गंभीर आहे आणि अशा अवस्थेमध्ये पावसाळी अधिवेशन चालू होतं. अधिवेशनाचा जर आपण खर्च बघितला तर एका मिनिटाचा हा सत्तर हजार रुपये इतका खर्च आहे आणि त्यामुळे एकन एक मिनिट सुद्धा त्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी गांभीर्यपूर्वक घ्यायला हवा होता, परंतु समोर अधिवेशन चालू आहे आणि आपल्या या महाराष्ट्राचे, या कृषीप्रधान देशातले कृषी मंत्री, या महाराष्ट्राचे कृषी मंत्री जुगार खेळण्यामध्ये, ऑनलाईन रमी खेळण्यामध्ये व्यस्त होते. कुठंतरी आपण या शेतकऱ्यांमुळं आपण तिकडं सत्तेमध्ये खुर्चीवर बसलेलो आहोत, एसीमध्ये बसलेलो, याची लाज तरी त्यांनी बाळगायला हवी होती. तेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या मंत्र्यांकडनं कुठली अपेक्षा ठेवायला हवी होती. अशा या जुगारी मंत्र्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत.